आज मी तुम्हाला दाखवणार आहे कैरीचं लोणचं, पण त्याच्या अगोदर हे हे एवढे आंबे आहेत, पण आपल्याला हे स्वच्छ धुवून मग ह्याच्या फोड्या करायच्या आहेत आणि मग उन्हामध्ये त्या सुकवायच्या आहेत. मग हे धुवून घेतलेले आहेत हे आंबे, हे कैरीसाठी खासच आंबे असतात. दोन भाग करायचे आहेत आणि अशा फोडी करायच्या आहेत, किंवा याचे दोन भाग केले तरी चालेल. लोणचं बनवण्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या कमी तिखट आहेत. आता या मिरच्याचे दोन तुकडे करायचे आहेत. हे जे पाणी आहे ते कैरीमध्ये मीठ घालून ठेवलेलं होतं एक दिवसभर आणि मग ते उन्हात सुकवलेलं आणि उरलेलं पाणी मी या काचेच्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे. आणि या सर्व मिरच्या या मिठाच्या पाण्यामध्ये मुरवत ठेवणार आहे. मिक्स करून घेऊया. मिठाचं प्रमाण इथपर्यंत पाहिजे एवढं मीठ घ्या आणि मीठ, कैरी आणि मीठ सगळं मिक्स करून दिवसभर म्हणजे पूर्ण दिवसभर ठेवा कैरी मिठाच्या पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये कैरीच्या फोड्या ठेवायच्या आणि उरलेलं पाणी एका म्हणजे मिठाचं पाणी एका काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं. या भिजवलेल्या मिरच्या पाणी काढून या उन्हामध्ये सुकवणार आहेत. सगळीकडून पसरून घ्या.
आता मी उन्हामध्ये सुकवणार आहे.
राईची डाळ घेतलेली आहे, ही बघा पिवळसर अशी राईची डाळ आहे. मी अर्धा पेला घेतलेला आहे, अर्धी वाटी ती घालत आहे. मी मेथीची डाळ घालत आहे, अर्धा पेलापेक्षाही कमी. दोन ते तीन तास मिठाच्या पाण्यामध्ये राई आणि मेथीची डाळ भिजवत ठेवणे. कढईमध्ये मी या सगळ्या कैरी घालत आहे. आता आपण जी डाळ भिजत ठेवलेली मिठाच्या पाण्यामध्ये ती घालायची आहे. बेडे का रेडी पिकल मिक्स लोणच्याचा तयार मसाला मी हा शंभर ग्रॅम आहे. एक किलो मँगोसाठी म्हणजे कच्च्या कैरीसाठी हे पूर्ण घालायचं आहे. हा लोणच्याचा मसाला मी घालत आहे. आता मिक्स करून घेऊया. मीठ घालत आहे. शकता सगळा मसाला कैरी आणि मिरचीला लागलेला आहे. आता काही तासासाठी आपण हे मुरवत ठेवूया. आता एका टोपामध्ये मी तेल घालणार आहे.
लोणच्यासाठी एक लिटरचं तेल आपण वापरायचं. मग हे तेल चांगलं गरम होऊ दे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण तेल थंड झाल्यावर, कोमटसुद्धा पण नाही, पूर्ण थंड व्हायला पाहिजे तेल, मगच आपण कैरीच्या फोड्यांमध्ये आपल्याला हे तेल घालायचं आहे. हे बघा, लोणचाला मसाला छानपैकी लागलेला आहे. चार ते पाच तास मी मुरवत ठेवलेलं मसाल्यामध्ये. आता मी जे तेल कडकडीत गरम केलेलं पूर्णपणे थंड झालेलं आहे ते मी घालत आहे. सगळं थोडं थोडं घालून मिक्स करा. आता सगळं ओतते. आता तेलामध्ये कैरीच्या फोड्या आणि मिरची परतून घेऊया. एक गोष्ट घालायला मी विसरली, ते म्हणजे ओली हळद. किसणीने किसत आहे ओली हळद. तुमच्याकडे ओली हळद असेल तर लोणच्यामध्ये नक्की घाला. सगळी ओली हळद मी किसणीने किसलेली आहे. सगळं एकजीव करूया. आता मी झाकण ठेवते आणि रात्रभर लोणचं मुरवत ठेवते. च्या फोड्या, हिरव्या मिरची आणि ह ओली हळद ही छानपैकी मुरलेली आहे.